या ठिकाणी माझ्या माता भगिनी बसलेल्या आहेत, भीमरायांची वंदना होणार आहे. पण बाबासाहेबांनी आपल्याला काय केलंय? तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, हे डॅश डॅश पैंनी आपलं वाक्य चोरलं. तथागत म्हणतात
Hello hello check hello
की तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहे, अत्तदीप भव, पाली भाषेत आहे. आणि तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे बाबासाहेबांनी सांगितलं. आजचे महापुरुष श्री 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 हे आमचं वाक्य घेतात आणि सांगतात की हे तुम्ही सांगितलं. मी जोरात या ठिकाणी मान्यवर आलेले आहेत त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करतो. आणि जोरात टाळ्यांच्या गजरात तुम्हाला लता मंगेशकरलाही लाजवेल असा आवाज आमच्या संचातील तुम्ही आवाज पहिल्यांदा ओळखायचा, किती सुंदर आवाज आहे.
hello hello
लता मंगेशकरलाही लाजवणारा पुरुषाचा, मेलमधला फिमेलचा आवाज तुम्ही ओळखून दाखवा, हा पुरुष आवाज आहे की स्त्री आवाज आहे. जोरात टाळ्यांच्या गजरात आमचे सारीपुत्त दादांसाठी एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत.
hello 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 check hello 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 मॉनिटरला द्या, मॉनिटरला द्या. Hello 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 check hello check hello
या ठिकाणी वा, महाराष्ट्रानं बाबासाहेबांनी ज्यांना गुरु मानलं त्या महात्मा फुलेंची पगडी घालून परिवर्तनाचा वादळ वारा सादर करणारे महाराष्ट्रात नव्हे तर देशात त्यांना कार्यक्रमाची म्हणजे वेळ घ्यावी लागते आणि उच्च विद्या उपविशित असणारे आमचे मार्गदर्शक, परिवर्तनात प्रबोधनकार शाहीर याच्या जोरात टाळ्यांच्या गजरात स्वागत होते. घोंगडं, डोक्यावर महात्मा फुलेंची पगडी आणि विचारांचं गाठोडं घेऊन अनिरुद्धजी वानकर साहेब. टाळ्या धावल्या नाही पाहिजे साहेबांसाठी.
hello
Hello hello
hello hello hello hello hello
hello mic check.
Hello hello.
शिल्पकार जीवनाचा भीम माझा होता रे. शिल्पकार जीवनाचा भीम माझा होता रे. रंजला गांजलांचा दीनदाता होता रे, रंजला गांजल्यांचा दीनदाता होता रे.
शिल्पकार जीवनाचा, शिल्पकार जीवनाचा भीम माझा होता रे. रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे. रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे.
फाटक्यांच्या वस्तीसाठी मायेचा पदर, दुबळ्यांच्या दुःखांची केली रे कदर.
फाटक्यांच्या वस्तीसाठी मायेचा पदर, दुबळ्यांच्या दुःखांची केली रे कदर.
आभाळात छाया झाली, आभाळात छाया झाली, स्वाभिमानी दाता रे. रंजला गांजल्यांचा दीनदाता होता रे, रंजला गांजल्यांचा दीनदाता होता रे.
आसवाना दिली तू हक्काची रे भाषा, घटनेत जागविली न्यायाची रे आशा.
आसवाना दिली तू हक्काची रे भाषा, घटनेत जागविली न्यायाची रे आशा.
बाणा तुझा होता न्यारा, बाणा तुझा होता न्यारा, भाग्य विधाता रे. रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे. रंजल्यान गांजल्यांचा दीनदाता होता रे.
शिल्पकार जीवनाचा, शिल्पकार जीवनाचा भीम माझा होता रे. रंजल्यानी गांजल्यांचा दीनदाता होता रे.
रंजल्यानी गांजल्यांचा दीनदाता होता रे.
रंजल्यानी गांजल्यांचा दीनदाता होता रे.
जोरदार टाळ्या होऊ द्यात या गायकांसाठी. खरंच सरांनी इतकं उत्तम असं गाणं गायलेलं आहे. मेल आणि फिमेल दोन्ही व्हॉइसमध्ये at the same time गाणं खूपच अवघड असतं, पण उत्तमरित्या त्यांनी गायलेलं. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्यात या गीतासाठी.